हॅलो नमस्कार. तर स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा दिवस तुम्हाला खूप छान जाऊ देत आणि सगळ्यांना गुड मॉर्निंग. तर आता माझे सकाळचे कामच चालू झालेले आहे. जेवणाला मी स्टार्ट केलं आहे. आता कुकर लावला आहे आणि त्यानंतर मी आज अख्खा मसूर करणार आहे. तर एकदम सिम्पल करणार आहे. तर ती रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर करते आता. आणि अजून देवपूजा करायची आहे. बाळ फिरायला गेले, हे त्याला घेऊन गेलेत फिरायला. तर आता माझे जेवण वगैरे सगळं सकाळची कामं मी स्टार्ट केलेत आवरायला. तर मी अख्खा मसूरची रेसिपी मी तुम्हाला दाखवणार आहे आज.
तर मी इथे आमटी बनवलेली आहे बटाट्याची आणि डाळ, तूर डाळ आणि बटाट्याची आमटी केली आहे. इकडे कुकर लावला आहे आणि आता इथे भाजीची तयारी चालू आहे माझी. तर आता मी टोमॅटो कट करून घेते आणि मी ही मसूर भिजत ठेवली होती रात्री मी भिजत ठेवली होती. तर मी आता मसूर करणार आहे.
तर मी इथे गॅसवर कढई तापत ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये 2 चमचे तेल टाकायचं. तेल चांगलं तापल्यानंतर त्याच्यामध्ये 1 चमचा मोहरी चांगली तडतडू द्यायची. त्यानंतर त्याच्यामध्ये जिरं टाकायचं. त्यानंतर ठेचलेलं लसूण टाकलेलं आहे. आलं लसूण पेस्ट टाकली तरीही चालेल. त्यानंतर बारीक चिरलेला कांदा परतून घ्यायचा ब्राऊन रंग येईपर्यंत. तर त्याच्यामध्ये मी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकलेली आहे. मी फोडणीमध्येच कोथिंबीर टाकते कारण त्याचा स्वाद त्याच्यामध्ये उतरतो चांगला. मग ते परतून घ्यायचं चांगलं ब्राऊन रंग येईपर्यंत. अगदी सिम्पल रेसिपी आहे. त्यानंतर बारीक चिरलेला टोमॅटो तो पण परतून घ्यायचा. चवीनुसार मीठ टाकायचं आणि चांगलं परतून घ्यायचं. आणि त्याच्यावरती मी एक 5 मिनटं 2-3 मिनटं झाकण ठेवणार आहे. ते चांगलं टोमॅटो आणि सगळं शिजू द्यायचं. चांगला मऊ होतो टोमॅटो आणि कांदा. झाकून काढून परत परतायचं. त्यानंतर त्याच्यामध्ये हळद, लाल तिखट, तुम्ही तुमच्या आवडीनुसार लाल तिखट टाकू शकता, गरम मसाला आणि मटण मसाला टाकलेला आहे मी अर्धा अर्धा चमचा. अगदी सोपी रेसिपी आहे. याच्यापेक्षा वेगळी पण रेसिपी आहे एक ग्रेव्ही तयार करून, ती मी तुमच्याबरोबर कधीतरी शेअर करेनच. पण ही एकदम सिम्पल रेसिपी आहे, घरातील अवेलेबल साहित्यांमध्येच होते. तर मी भिजवून घेतलेली मसूर टाकलेली आहे त्याच्यामध्ये आणि ते चांगलं मिक्स करून घ्यायचं.
आणि त्याच्यावरती झाकण ठेवायचं. आमच्या हॉटेलमध्ये जी मिळते ती एकदम वेगळी रेसिपी आहे, म्हणजे अशी साधी नसते, त्यामध्ये ग्रेव्ही वगैरे टाकतात. तर मी इथं घरामध्ये सिंपल बनवलेली आहे. तर मिक्स करून त्याच्यावर एक 5 मिनटं झाकण ठेवायचं, त्यानंतर झाकण काढायचं आणि मिक्स करायचं आणि एक ग्लासभर पाणी ओतते मी. तुम्ही तुम्हाला जशी ग्रेव्ही हवी आहे त्यानुसार पाणी टाकू शकता. तर मी एक ग्लासभर पाणी टाकलेलं आहे. तर मिक्स करून घ्यायचं चांगलं आणि झाकण ठेवून चांगलं शिजू द्यायचं. तर शिजलेली आहे आपली अख्खा मसूर. जास्त वेळ लागत नाही, आपण मसूर भिजत ठेवल्यामुळे लगेच शिजते. तर तयार झालेली आहे, बघू शकता.
तर आता दुपारचे 2 वाजलेत, ऑलमोस्ट माझी सगळी कामं आवरलेली आहेत. आज थोडा उशीरच झाला कारण का कपडे धुवायचे राहिले होते. मग बाळ झोपलं त्यावेळी मी कपडे वगैरे धुवून घेतले आणि आता आमचा TV बघायचा टाईम झालेला आहे. माझा फेवरेट शो लावला आहे मी, हास्य जत्रा. हास्य जत्रा मला भयंकर आवडते. तुम्हाला पण आवडते का मला कमेंट करून सांगा कोण कोण बघतं. तर बाळ आणि मी आता एन्जॉय करतोय. बघा बाळ काय करतंय, कुरकुरे खाईत. हाय हाय कर असं, हाय कर, हाय. काय करतोस तू? कुंकू खातोस होय? बाहेर टाकल बघा किल्ली नेऊन तो, ते बघा बाहेर चाललाय टाकायसाठी. आता चहाचा टाइम झालेला आहे आणि हे मला चहा बनवायला शिकवणार आहेत. म्हणजे मग येतो मला चहा, पण ह्यांच्या हातात स्पेशल चहा वेगळा असतो. तर बघूया. मदत करते बाबांना, बाबांना आलं किसायला मदत करते बाळ. दोघं मिळून बनवणार आहे काय?
होय. हा, एक ग्लास पाणी या, पाणी टाक.
मला शिकवणार आहे का बाळाला शिकवणार आहे?
तुला.
एक किसलेले आलं आहे.
आधी पाणी टाकले.
1 कप पाणी घालले.
वेगळीच पद्धत आहे तुमची.
चहा पावडर 1 चमच आणि थोडासा जरा स्ट्रॉंग लागतोय मला. साखर
याला साखर दिसली की खायला मागतोय बघा.
1 मिनिट.
थांब थांब,
हो हा
हळू हळू हळू.
हे बघ, वाटी अर्धी पाऊण वाटी साखर.
बास की बाळा, जास्त खायची नाही साखर. तर चहा उकळत आहे आणि इकडं मस्ती चालू आहे दोघांची.
<laughs>
आणि चहा कुणी बघायचा होतो केला तर
इकडं लाव.
म्हणजे एक कप पाणी टाकलं आणि 1 कप दूध टाकायचं.
दूध. हा,
काय चाललंय बाळाचं?
बाळांच्याकडे आज.
नाव काय तुझं?
नाव सांग, नाव सांग.
नाव काय बाळा? नाव सांग तुझं.
विहान दयानंद देसाई.
माया माया करायला. तिकडे चहा होतो जाईल बघा.
विहान दयानंद देसाई. हाय कर तिथं, हाय कर, हाय हाय, तिकडे बघून कर, हाय म्हण, हाय म्हण की.
इकडं बघून कर.
अशा तऱ्हेनं चहा झालेला आहे.
किती वेळ उकळायचा?
3 मिनिटात तयार होत. 2 कप.
धरू काय मी गाळणी?
कशाला इकडं बघ.
वा, मस्त वास यायला आल्याचा. आता चहा पिऊन बघते कसा झालाय.
आता इथे
<laughs> काय चाललंय तुझं? थांब की बघूया. बाबांनी केलेला चहा. हा गरम आहे, गरम आहे, हा गरम आहे. हा मस्त झालाय हो, जबरदस्त. तर अशा पद्धतीने करून बघा, मस्त होतो हो चहा.
याला गोड लागले. ए नाही द्याय नाही, तोंडाजवळ असं आणल्या तिथे व्हिडिओ येईल बघ.
दिला तुम्ही त्याला? मग
काय
असू दे की, होय ना. ओ ओ देऊ नका, थांब तुला ही देतो, दूध देतो, थांबा आणून.
नाही नाही नाही
थांब हा, ओ देऊ नका बाळा, तुला दुसरा आणतो चहा, थांब. तर बाळाला चहा म्हणून मी दूध देणार आहे कपातनं. घे बाळा तुला चहा घे, हे घे चहा. कसं प्यायचा?
कर. हा कर, हा कर, हा कर.
गोड आहे, गोड आहे. अहो दूध अजिबात पित नव्हता, कपातनं दिल्यावर का नाही चहा म्हणून पितोय. <laughs> सकाळी पण पिला.
होय बघ.
हा
हा उलटा उलटा
मी चहा म्हणूनच देतोय त्याला कपातनं.
पकड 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 पकड.
त्याचं त्याला प्यायला लय आवडतंय. थांब हा, थांब, त्याच्यावर उलटायचं नाहीये खोळ्या.
मग पी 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 नाही तर मन येतो, मन येतो काढ.
पी मग, दे दे मग, तुला नको आहे तर उलटलं बघा,
पी पी.
पी की.
तर मी काल बिड्यामध्ये कांदा आणि बिबे टाकून ठेवलं होतं, बघू शकता आता तेल सगळं मुरलेलं आहे तव्यामध्ये. तर आज तिसरा दिवस आहे, मी 2 दिवस असं ठेवलं होतं. कालचा व्हिडिओ बघितला असेल तर तुम्हाला कळलं असेल. तर मी आता हे पूर्ण स्वच्छ धुवून घेणार आहे पाण्यामध्ये. तर काथ्याने, मऊ काथ्याने धुवून घ्यायचं, जास्त स्ट्रॉंग काथ्या वापरायचं नाही, नाहीतर मग त्याला कोटिंग जे आलेलं असतं ना ते निघून जातं. त्यामुळे मी जो मऊ असतो ना काथ्या तो यूज केलेला आहे. तर हे स्वच्छ धुवून घ्यायचं आता.
आणि त्यानंतर मी आता ह्याला तेल लावून ठेवणार आहे एक दिवस. थोडं जास्त तेल लागतं नवीन नवीन. तर मी हा तवा स्वच्छ धुवून सुकवून घेतलेला आहे पूर्ण. स्वच्छ कापडाने पुसून घ्यायचा आणि सुकवून घ्यायचा. तर त्याच्यामध्ये तेल टाकायचं, एक चमचा 2 चमचे टाकायचं आणि चांगलं पुसून घ्यायचं बिड्याला अशा पद्धतीने. आणि हे एक दिवस मी ठेवणार आहे. जरा जास्तच तेल घालायचं, मी अजून एक चमचा घालते. तर असं लावून तेल ठेवायचं एक दिवस. तरी नवीन बिड्याला थोडा वेळ लागतो तयार होण्यासाठी आणि जास्त तेल पितो आणि असं आपण यूज करून करूनच तयार होतो हा. तर सुरुवातीला जास्त तेल लागतं आणि एकदा तयार झाल्यानंतर मग कधीही तुम्ही वापरू शकता. तर मी असं हे झाकण ठेवून ठेवणार आहे एक दिवस आणि मग त्यानंतर तुम्हाला मी ह्याच्यावरती घावणे काढून दाखवेनच. तर हा व्हिडिओ मी इथेच संपवते. कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.